राजवाडे मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त अशी की इतिहासाचार्य वी का राजवाडे संशोधन मंडळाच्या सभागृहात सभासदांची 94वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी राजवाडे संशोधन मंडळात पार पडली. तर आज दिनांक 28 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजता संस्थेच्या वस्तू संग्रहालय दालनात ही वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळेस मोठ्या संख्येने सभासद वर्ग उपस्थित होता. तर यावेळी अजेंड्यावरील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. संस्थेच्या नियोजन उपक्रमावर महत्त्वपूर्ण अशी निर्णय या ठिकाणी सभेत घेण्यात आले. त्याचबरोबर राजवाडे संशोधनची जागा ही लवकरच आपल्या ताब्यात येणार असल्याचे देखील या ठिकाणी कार्याध्यक्ष संजय मुंदडा यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी राजवाडे मंडळाच्या या वार्षिक सभेस अध्यक्ष प्रकाश पाठक, कार्याध्यक्ष संजय मुंदडा, मुख्य सचिव डॉक्टर सर्जेराव भामरे यांच्यासह सर्व सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाडे मंडळाची आणि संशोधन संस्थेची एक वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली, ज्यामध्ये सदस्य आहेत आणि त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं त्या प्रमाणात ते उपस्थित राहू शकले नाही. परंतु येत्या काळात या मंडळातर्फे शहरातील जे इतिहासप्रेमी शिक्षक, प्राध्यापक, विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता अधिकाधिक कार्यक्रम या संस्थेमध्ये आयोजित केले जातील आणि त्यातूनच आपल्या शहरामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाची संस्था आहे याची जाणीव प्रत्येकापर्यंत आपल्याला नक्की पोहोचवता येणार आहे. आणि त्यामुळे मी अत्यंत आशावादी आहे की कार्यकारी मंडळातील सर्व सदस्य, आपल्या सभेतील सर्व सदस्य याकरता चांगल्या प्रकारे हातभार लावतीलच आणि त्यामुळे आपल्या संस्थेचं महत्त्व अधिक प्रमाणात सर्व स्तरापर्यंत आपल्याला पोहोचवता येणार आहे. धन्यवाद.
हा.
ची राजवाडे संशोधन मंडळाची 94 वार्षिक सर्वसाधारण सभा आमचे गुरु दापके सर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आणि अतिशय अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संस्थेच्या प्रगतीबाबतचा सर्व सविस्तर अहवाल यावेळेस त्यांना सांगण्यात आला आणि संस्थेचे पुढील कार्य कशा पद्धतीने चालतील त्याच्याबद्दल माहिती देण्यात आली आणि लवकरच संस्थेला राजवाडे संशोधन मंडळाची जागा, राजवाडे संशोधन मंडळाची हक्काची जागा, राजवाड्याची बँकेची जागा ही येत्या 2-4 दिवसात राजवाडे संशोधन मंडळाला मिळणार आहे याबाबतही माहिती दिली आणि संस्थेच्या प्रकाशनांबद्दल माहिती देऊन लवकरच संशोधन मंडळ मोठ्या प्रमाणावर काम सुरू करीत आहे याबद्दलची माहिती सभासदांना देण्यात आली.